हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता मी बनवते नाश्त्याला आप्पे. तर इथं सगळी तयारी वगैरे झाली होती आणि संचित आमचा इथं मांडी घालूनच बसला होता कट्ट्यावर, मम्मी आप्पे कसं बनवते. तर झालं काय, स्कूलमध्ये त्याच्या कोणतरी फ्रेंड वगैरे आप्पे घेऊन येत असेल आणि ते बघितल्यापासून संचितने सारखी घायच लावली होती की मम्मी आप्पे बनव, आप्पे बनव. आता सांगायचं काय तुम्हाला, आप्प्याचं काय म्हणजे आप्पे पॅन पण नव्हतं आणि मी कधी ह्याच्या अगोदर केले पण नव्हते आणि खाल्ले पण नव्हते. पण संचित सारखाच म्हणत होता, त्यामुळं मग आप्पे पॅन जाऊन घेऊन आले. नंतर सगळी तयारी केली आणि मग इथं आता आप्पे पण बनवून घेतलेत आणि छान झाले होते. मला पॅनचाच थोडासा डाऊट येत होता, म्हणलं चिटकते का काय, म्हणजे मी रील्समध्ये असं बघितलं होतं की काय काय पॅन वगैरे चांगले लागत नाहीत म्हणून, पण पॅन एकदम छान आहे, अजिबात चिटकले वगैरे नव्हते. तर सुरुवातीचे मी पहिले केले आणि तर मग केचप वगैरे दिलं होतं. संचितला स्कूलला जायचं होतं, त्याला लेट होईल, तर त्यामुळं मग त्याच्यासाठी पहिला नाश्ता मी दिला आणि नंतर मग माझ्यासाठी इथं महागं बनवायला लागले होते. माझ्यासाठी म्हणजे आम्ही अजून दोघं राहिलो होतो. आता संचित काय एवढं खाणार नाही, त्यातलं राहणारच शिल्लक मला माहिती होतं. पण आता हे सगळं पीठ एवढं सगळी तयारी केली, त्यामुळे हे संपवायलाच तर पाहिजेच. त्यामुळे मी काय केलं, त्या आप्पे पॅनला सगळीकडे थोडं तेल लावलं. आता ब्रश लागतोय बरं का, पण आता ब्रश काय आपल्याकडे नाही, त्यामुळे आता नंतर कधी किराणा भरायला मॉलमध्ये गेलो की नंतर ह्याच्यासाठी खास ब्रश घेणार आहे मी. म्हणजे तेल वगैरे लावायला बरं पडतं. असं चमच्याने तेल घालायचं म्हटलं की तेल जास्त जाते असं मला तर वाटतंय, त्यामुळे ते ब्रश आणणार आहे मी एक. तर इथं सगळे आप्पे आहेत तर पॅनमध्ये असे सोडून घेतले मी आणि एक कमी गॅसवर करायला लागतात, फुल गॅसवर पण मी काही केलं नाही. पण असं मी ऐकलं होतं, आता मला तर कुठली एवढी रेसिपी येते, मी पण आपलं यूट्यूबवरच बघून सगळं केली तयारी. तसं म्हटलं तर मला असं जास्त करून असं वेगळं काय असं वाटलं नाही, म्हणजे असं आपण उत्तप्पा करतो ना तर सेम तसंच. आता मी उत्तप्पा करताना असंच करत असते, सगळं इडलीच्या पिठामध्ये मिक्स करायचं आणि छान तव्यावर पसरून घ्यायचं उत्तप्पा आणि दोन्ही साईडने भाजायचं. तसं हे आपलं गोल गोल आप्पे आपले इडलीसारखं होते, एवढाच फरक आहे टेस्टमध्ये, एवढा काय मला असं फरक वाटत नाही. पण संचितला आमच्या खायचे होते, त्यामुळे संचित साहेबांसाठी म्हणलं चला आता आणूया सगळे. त्यामुळे 2 दिवस अगोदर पॅन घेऊन आले, नंतर तिथून इडलीची तयारी करायला तर माहितीच आहे 2 दिवस जातात. तांदूळ भिजत घालायचा, नंतर बारीक करायचं, मग दुसऱ्या दिवशी खायला मिळतं. तर असं आहे. तर हे जे छोटासा लाकडी उलथण आहे, छोटंसंच आहे, तर ते तव्याबरोबरच मिळालं होतं म्हणजे पॅनबरोबर. तर छान आहे ते. आणि ते असं म्हणलेत की स्टीलच्या ह्याने जरी केलं तरी पण चालते असं म्हणत होते. तरी तो सगळीकडून मी पलटी मारून घ्यायला लागले मी आणि थोडं थोडं तेल अजून उलट पलट केलं की मग तेल थोडंसं घालायचं, थोडं थोडं एकदम पुसून घ्यायचं. ब्रश असेल तर ब्रशने पुसून घ्यायचं, आता ब्रश नाही म्हणत त्यामुळं मी चमच्यानेच करत असते. तर इथं संचितने आमच्या टोमॅटो केचप आहे त्याच्यामध्ये ही सॉसची बाटली आहे तर पाडली, त्यामुळं मग त्याने ते टिश्यू पेपरनी बॉटल आहे तर पुसून घेत होता, बॉटल नाही भरणी. तर मग आता मी चाललं होतं माझं TV बघत बघत नाश्ता करायचं. संचितला मी लवकरच दिलं होतं. संचितचं कसं असतं, पटकन नाश्ता करत नाही तो, त्यामुळे हळूहळू हळू एकदम असतं, म्हणून मी त्याला थोडं लवकरच देत असते. त्याचा नाश्ता झाला होता, स्कूलचं टाईम पण झालं होतं, त्यामुळे आता संचितचे पप्पा आल्यापासून मी निवांत आहे. ते सोडायला पण जातात आणि आणायला पण तेच जातात. त्यामुळं मी आपला निवांत नाश्ता करत बसले होते. चला पटकन तुम्ही पण नाश्ता करायला. तर एकदम छान छान असे आप्पे झाले होते. मग आप्पे आहेत तर आता खात बसले होते. बाकीचे सगळे आता भांडी वगैरे होती, सगळं कट्ट्यावरचं आवरून वगैरे घ्यायचं होतं, ते पण घ्यायचं होतं. आणि मी त्यांना बोलत पण होते. तर अजून चाललं होतं आता नंतर चहा बिस्किट खायचं का म्हणत होते, पण आता म्हणलं बघू आता संचित गेल्यावर कशाला म्हणलं, आता संचित असल्या बरं असतं तिघांनी मिळून खायला. तर असं आहे, चला तुम्ही या सगळेजण नाश्ता करायला. नंतर आवरायचं पण होतं थोडंसं, बाहेर पण जायचं होतं सामान वगैरे पण आणायला, त्यामुळे आता ज्वारी पण आणायची होती. तर बघू आता नंतर इथं आहे. तर मग नाश्ता झाला आणि सगळं कट्ट्यावरचं थोडंसं आवरून घेतलं आणि इथल्या भरण्या मला पुसून घ्यायच्या होत्या, इथं जाळी वगैरे झाली होती. मग ह्या सगळ्या भरण्या आहेत तर साईडला काढल्या आणि ह्या म्हणजे असं लाकडाच्या फळ्या आहेत. मग इथं कचरा पण म्हणजे कागदं वगैरे ठेवली होती आणि ते कागदांवर म्हणजे भरण्या ठेवल्या होत्या, तर एकदम घाण झाले होते. आणि असंच टाकायचं डस्टबिनमध्ये म्हणलं की त्याला जागा जास्त लागते, त्यामुळे मी त्याचा गोल गोल असा म्हणजे असं सर्कल केल्यासारखं एकदम गोल गोल असा त्याचा गुंडाळून घेतला आणि त्याला रबर लावले. आता ह्या ज्या फळ्या आहेत ना तर त्या साईडला काढल्या. इथं थोडीशी जाळी वगैरे झाली होती, तर ती जाळी पण ह्याने काढून घेतली, काय म्हणतो त्याला, झाडूनी. आणि झाडूनी जाळी वगैरे काढून घेतली का ज्या फळ्या आहेत तर त्या फळ्यांना आता धुवून घ्यायचं. आणि ह्या फळ्या अशा कट केलेल्या आहेत त्यामुळे त्याला लागते पण थोडंसं, त्यामुळे साईडने असं त्याचं निघालेलं पण आहे, त्यामुळे आपल्या हलक्या हलक्या हाताने फळ्या आहेत तर धुवून घेतल्या. आणि जाळी झाली की मग ते कोष्टी वगैरे असतात, थोडंसं एक दोन कोष्टी पण होतात. म्हणजे तसं तर कोष्टीच ते जाळे करतात आणि असं म्हणतात की कोष्टी अंगावर चढल्यावर नवीन ड्रेस मिळतो. आणि खरं सांगू का, हे इथं मी साफसफाई करताना माझ्या अंगावर चढला होता कोष्टी आणि मला खरंच नवीन ड्रेस मिळाला बरं का, बड्डेच्या निमित्तानं का असेना पण मिळाला. आणि असं म्हण आहे की कोष्टी अंगावर चढल्यावर नवीन ड्रेस मिळतो, मला तर मिळाला. तर ही म्हण किती खरी आहे, म्हणजे म्हण म्हणू शकत नाही पण असं लोकं म्हणतात, तर हे किती खरं आहे खोटं, योगायोगाने मला मिळाला का कसं काय माहिती नाही, पण ड्रेस तर मला मिळाला. आणि मग चला असं दे, आता इथं चालले माझं आता फळ्या धुवायचं काम. तर ह्या फळ्या अशा पाण्यानेच फक्त धुवून घेतल्या, काही घाण वगैरे झाल्या नव्हत्या, कारण त्याच्यावर थोडंसं हे ठेवलं होतं, पेपर वगैरे टाकले होते. मग धुवून घेतलं मी. आता ह्या भरण्या आहेत तर भरण्यात आपण ओल्या कपड्यानेच पुसून घेते, थोड्याशा असं धूळ वगैरे बसली होती. आणि आमच्या तुम्हाला सांगितले बाहेर काय तर काम चालू आहे आणि त्याचं सारखा खटखट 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 JCB एक असतो आणि नंतर म्हणजे असं वेगळंच आहे ते, पुढं असं काय म्हणतो सुईसारखं आहे आणि त्याने असं खोदतात ते, मग त्यांना इतकी धूळ उडून येते, मग ते मग सगळं धूळ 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 होते. बाहेर तर पाण्याची बादली वगैरे भरून ठेवली ना तर त्याच्यावर अशी धुळीशी अशी पातळ लेअर लागते, इतकी धूळ यायला लागली उडून. तसं म्हटलं तर आता 2 दिवस झालं बंद आहे, पण म्हणजे हे मी करत होते तेव्हा चालू होतं बरं का. पण आता हा व्हिडिओ पण जरा लेटच झाला आहे, कारण मी झाली जरा जास्तच आळशी आणि मग 2 दिवस झालं मी मोठा व्हिडिओ पण टाकला नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ जरा जास्तच दिवसापूर्वीचा आहे. आणि तर असं आहे, या भरण्या आहेत तर मी पुसून घेतल्या, छोट्या छोट्या भरण्या ते पुसून घेते मी. ओल्या कपड्याने पुसून घेतले की मग पटकन होते, स्वच्छ पण दिसतात आणि पुसून पण पटकन होतात.
नंतर मग स्वयंपाकाची वगैरे पण तयारी करायची आहे. आता पहिल्यांदा म्हणलं हे इथलं पुसून घेऊया आणि बाहेर पण जायचं होतं थोडंसं, तुम्हाला सांगितलंच मी, तर ते पण करायचं होतं. तर आता संचित अजून काही स्कूलमधून आला नाही, तो आला की मग जायचं. बाहेर गेलं की मग वेळ होतो आहे आणि मग वेळ झाला की मग संचित स्कूलचा आणायचा टाईम होते. त्यामुळं त्याच्यापेक्षा मग असं संचित स्कूलमध्ये असला की मग असं वाटतं की टाईम होते का काय, मग ते मनच लागत नाही. त्यापेक्षा आपलं संचितलाच घेऊन जायचं. तर इथं चहा पिलेले कप वगैरे होते, तर ते कप धुवून ठेवले मी. आता इथं कट्टा आहे, तर ह्या कट्ट्यावरचं पण पुसून घेते. आणि इथं जे काय म्हणतो त्याला, जे कचरा कचरा म्हणजे कागदं बांधून ठेवले होते, तर ते आता डस्टबिनमध्ये टाकते. तर इथं बनवली मी छान अशी मकीची भाकरी. तर तुम्हाला सांगितले मी स्वयंपाक पटकन होण्यासाठी मी दोन दोन तव्या भाकरी करत असते. तर इथं भाकरी आपल्या छान अशा कडक कडक भाकरी तयार झालेत. आणि हे पण दोन्ही दोन्ही तव्यावर केले की पटकन होते. आणि पण आता भांडी जास्त पडते ते आहे, पण आपलं मी करत असते तसंच. आणि तर बनवली भेंडी, तर संचितच्या टिफिनला बनवलेली भेंडी होती. मग आता ती म्हणजे सकाळी जास्तच करतानाच केली होती, पण आता मग ती भाकरी फक्त केल्या आणि गरम गरम आता ही भेंडी थोडीशी गरम करून घ्यायची आणि गरम गरम भाकरीसोबत भेंडी खायची. चला या तुम्ही सगळेजण जेवण करायला. अशी गरम गरम मक्याची असू द्या, ज्वारीची असू द्या, बाजरीची असू द्या, गरम गरम भाकरी आणि बाकी काय पण असू द्या, असं खायला एकदम छान वाटतं. गरमी जास्तच वाढली, त्यामुळे दुपारच्या वेळेस तुम्हाला सांगितलंच आम्ही मॉलमध्ये जायचं होतं, आम्हाला सामान घ्यायचं होतं. तर त्याच्यासोबतच आणलं होतं आईस्क्रीम आणलं होतं, ताक आणलं होतं, कस्टर्ड आणलं होतं. नंतर ते छोटं ज्यूस, एक छोटं हे ज्यूसचं पण आहे, तर त्याच्यामध्ये वॉटरमेलन आहे, नंतर पोमग्रॅनेट आहे, कोकोनट आहे, तर असं बरेच वेगवेगळे फ्लेवर आहेत. तर हे संचितसाठी आणलं होतं मी, छान लागते टेस्ट. चला या पटकन तुम्ही दुपारच्या वेळेस थंडगार आईस्क्रीम खायला, ताक प्यायला. तर हे ताक संध्याकाळच्या वेळेस आणलं होतं आणि संचित आमच्या सुरुवात पण केली खायला. नंतर मग एक संध्याकाळच्या ऊन कमी झालं ना, मग गाई वगैरे येतात. मग इथं एकदम म्हणजे असं येतात गाय. मग हे बघा इथे एक थांबली. मग इथं दुपारची जी काय भाकरी होती तर ती भाकरी म्हणलं संचितला दे, तर मागून पण एक गाय यायला लागली म्हणून संचितने खाली टाकली, घाबरला तिला, कारण त्यांची शिंग किती मोठ्याच्या मोठ्या दिसतात. त्यामुळं मग त्याने कशी खाली भाकरी टाकली. त्यामुळे दुपारचं संध्याकाळचं काही शिल्लक असेल तर गाय आली का मग गायला देत असतो खायला. असंच मग ते मग त्या त्यांना पण सवय असते, म्हणजे असं कोण ना कोणतरी देतच भाकरी वगैरे काहीतरी खायला, त्यामुळे त्या दिवसातून एकदा तर त्यांची फेरी असतेच. नंतर मग आम्ही आलो होतो अजून बाहेर आलतो संध्याकाळच्या वेळेस, घरात ऊन ऊन असते त्यामुळे अजून थोडंसं बाहेर आलतो. मग इथं जयंती होती, कशाची जयंती होती बरं आता मला काय आठवणार, ज्योतिबा फुले असंच काहीतरी त्यांची जयंती होती वाटतं. हे बघा इथं दिलं आहे पण पुतळा आहे, तर इथे सगळी तयारी होती. महात्मा ज्योतिबा हां फुले, हे बघा इथं नाव पण आहे, तर त्याची जयंती होती. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक पण करा. बाय.